शिवनेरी किल्ला ज्याचं नाव उच्चारतात प्रत्येक मराठी माणसाच्या मनात एक वेगळी भावना निर्माण होते.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my vlog. आज आपण चाललोय तिथे जिथून इतिहासाचा जन्म झाला, म्हणजेच किल्ले शिवनेरी. पहाटे 5ला बसमधून आम्ही निघालो जुन्नरच्या दिशेने. थोड्याच वेळात सुरू झाला बसमधला धिंगाणा.
हा भैया, काय भैया, काय करतो?
काही वेळात गडाच्या पायथ्याशी पोचलो आणि पायवाटेने सुरू झाला ट्रेक.
पाय वाटेने जायला पाहिजे होता, पण जाऊ दे आता, रस्त्याने तर रस्त्याने. ह्याला उन्हाने उन्हाने एक डोकं दुखायला लागले. टोपी घातलेली परवडती.
पण हे तू ते कोणतं पिक्चर आहे ते?
कुठला पिक्चर असं वाटतं, कुठल्या तरी सिक्रेट मिशनवर आले.
पायऱ्या येताच उत्साह वाढायला लागला.
हा दरवाजा.
महादरवाजा. आत्ताशी गणेश दरवाजा आला.
गणेश, हा गणेश दरवाजा. किती दरवाजे?
हे सार्थकी, जीवनाचं सार्थकी होईल. व्लॉगिंग 2.0, नवीन व्लॉगर इन the house. पीर दरवाजा. ताई, बसायला बघा ना कसलं भारी केलंय. गार्डन, गडावरती गार्डन, भारी वाटतं ना हे असं. तेव्हा का तिथं कारंजन वगैरे.
म्हणून बाटल्या आणून देत नाही.
हो.
काटे सावर झाडाचं नाव बघ.
झाडाचं नाव काटेसावर, पण का काय लिहिलंय? बोटॅनिकल नेम. अच्छा, झाड आहे वेगळ्या जातीचं किंवा काय पद्धतीचं.
विशिष्ट पद्धतीचे झाड आहे.
भारी ना प्रत्येक गोष्टीसाठी इकडं.
सिरस, सिरस झाडाचं नाव आहे.
सिरस.
याचा काहीतरी औषधी वनस्पतीसाठी वापर करत असतील.
हे बघा, इकडं पण आहे अजून एक काया कुडो, काया कुडा.
काळा कुडा. आयुर्वेदामध्ये ह्याला खूप महत्व आहे बरं का या काळा.
हा का? पण काय महत्व?
काळा कुडा कशासाठी पण?
काय झाडपाला
झाडाचं नाव आहे त्या.
वापर करतात ते. तिथं काय झाडाचं नाव आहे? चंदन. ते बघ चंदनाचं झाड बघा.
हे चंदन, ओरिजिनल,
ए पोरींनो, फोटो नंतर काढा. चंदनाचं झाड,
ओरिजिनल चंदन. अरे चंदनाचं झाड तिथं कुठे?
पांढरा चाप, हे माहिती
पांढरा चाफा. म्हणजे प्रत्येक झाडाला पाटी बिटी केली इथं. हे बघा लिंबाचं झाड.
कळायला पाहिजे ना आत्ताच्या पिढीला.
आत्ताच्या पिढीला लिंब पण माहिती नाहीत. काय ही पिढी, काय रे उत्कर्ष, काय ही पिढी, तुम्हाला लिंब माहिती नाहीत. <laughs> भाई अजून केवढं आहे? एवढंच करण्यात एवढा भारी, एवढा भारी व्ह्यू. बास की भाई, अजून काय पाहिजे? काय भारी व्ह्यू आहे.
काढतोय ना व्हिडिओ? मला पाठव हा.
हा कंटिन्यू अख्खा काढलाच आहे.
मी पण आहे हो त्यामध्ये. हो, माझी प्रशांती पण आहे हा.
आहे आहे
मला पाठव
भारी. One more achievement, one more दरवाजा, हत्ती दरवाजा.
आणि
ह्याला म्हणतात हत्ती दरवाजा. बापरे केवढा उंच आहे. चेहऱ्यावरती दिसतंय थकली तू. तू थकली, मी नाही थकलो.
खोट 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 बोलायचं नाही.
थांबू सगळ्यांना मंदिरात जा.
हा शिवाई देवीचं पहिलं शिवाई देवीचं मंदिर. ओके इकडं आहे बघा. थांबा रूट मॅप आहे. हे बघा शिवनेरी लेणीचा समूह म्हणजे इकडं शिवाई मंदिर, इकडं छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मस्थळ वरती. थोड्याशा फोटोग्राफी नंतर परत सुरू किल्ल्याचं चढ.
A few moments later.
ताई ताई साग, सागवानी लाकूड आहे. हा
म्हणून आहे ना आता काय करता,
हा मारला असतेच आता डोक्यात मला. कंटेरे आत. हा सागच्या लाकडाला ना, सागला ना.
लय तू काय सगळेच झाड सगळे आयुर्वेदिक झाड आहेत.
हा आता हे, अच्छा हे हे कशाचं झाड आहे?
बोगनवेल
बोगनवेल, गुलमोहर, पांढरा चाफा. चाफा एक पण चाफा नाही.
आता सीझन नाही त्याला.
सीझन नाही का ए सार्थकी, सीझन नाही चाफ्याचा.
गौरी गणपती गौरी तेव्हा फुलं.
एक महिन्यानी अजून, परत एक महिन्यानंतर ये. तिसरा टप्पा.
रोप क्लाइम्बिंगचा. हे वैष्णवी, रोप क्लाइम्बिंगचा तिसरा टप्पा तुला बोललो ना खाल ना तो. अर्जित सिंग, अर्जित पाटील, अर्जित पाटील, अर्जित. कुठला शॉर्टकट? हा शॉर्टकट नाहीये, डायरेक्ट वर, खाली नाही, डायरेक्ट वरती जाशील.
तेच ना, खालचे विचार नाही, वरचे विचार.
मोरया महादेव. सार्थकी ताई, एक सेकंड, शिवाई देवी बद्दल आई राजे.
आवाज उठला.
हा ताई.
शिवाई देवीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो शिवनेरीच्या दिशेने. लवकरच भेटू पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा.